शीतल शीतल कुठे गेले बाई कडी लावली इकडं शीतल शीतल आजी भाऊ माय बायको कुठे गेली
हम्म? काय माहिती माझं माझं काम चालू माहित नाही कुठं
बर पाहतो बाहेर असं बहुतेक कुठे गेले काय माहिती सगळे दार उघडे ठेवले माऊली आणि तनू दोघे बसले इथं वाट्यावर काय रे आज लय शांत बसले दोघं
भूक लागली भूक लागली
मम्मी कुठे गेली
गावात गेली आहे हा.
गावात मग आता काय खायचं तुम्हाला
काहीतरी दाना बनवून लय भूक लागली मॅगी तरी बनवून द्या आले, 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 आले.
पास्ता पप पप्पा मम्मी आली
काय ग कुठे गेली होती
येऊन बसले का अहो पार्लर मध्ये गेले होते
कशाला
फेशियल करायचं होतं पण आज रविवार आहे, सगळे पार्लरच बंद आहे
अगं रविवारचं नाही आज लग्न सराय जास्त आहे ना
ते पोरांना कॅडबऱ्या घेऊन आले दोन दोनशे रुपयाच्या
किती आणले एवढ्या कशाला आणल्या
बरे जाऊ द्या खाऊ द्या
एवढ्या नको देऊ आता दोघात एक दे
त्यांची भांडणं होती ना
त्याला भूक लागली पटकन कर काहीतरी तुम्हाला काय करायचं सांगा पटकन अय खायला काय करायचंय
जाऊ द्या खा. खा
मॅगी मॅगी मला पास्ता
मॅगी
आता मॅगी न पास्ता नाही एवढी कॅडबरी खा मी भाजी पोळी करणार आहे. ते मॅगी पास्तानी पोट दुखते कळलं का हा
इथं बसा हा चल लवकर त्याला कर काहीतरी हा
त्याचं पैसे तुला चॉकलेट
एवढी खाऊ नका बर का
यस खातो आम्ही अर्धी खाला अर्धी ठेवून आणि अर्धी खाऊन घेई अर्धी फ्रीज मध्ये ठेवून थंड झालं खाई
हा अर्धी ठेवून द्या
बर
फ्रीज मध्ये ठेवा बाकी उरलेली हा
ओके
चला
एवढी खाऊ नका दात खराब होत्या बरं का
हो
चला
हम्म.
चला
ते रंगाचं काम कुठं आलंय त्यांच्याकडे लक्ष द्यायचं त्याला काय लागत आहे काय नाही गेली गावात हम्म? आणि सगळे मागचे दार उघडं ठेवलंय तू
आहे ना लक्ष आता हे पोरं होती ना हो घरामध्ये
कायच ते बाहेर बसेल ते बाय ते मागचं दार उघडच अजून
ते आता बाहेर गेले घरातच होते बसून जाऊ दे आता हाय घरीची कुठे नाही जाणार नाही.
कायचे तुला काय माहिती आजू भाऊ पुट्टी व्यवस्थित मारा बरं का
हम्म? हो हो हो. व्यवस्थित चालू आहे.
ये बाई हे असं हे जे आहे ना याला दुसरा हात येणार आहे ना अजून चला घ्या मारून व्यवस्थित आज दिवसभर लाईट आहे मशीन चालू आहे ना तुमचं हा
हो हम्म, हम्म. चालेल चालेल.
भाजी काय बनवू
भाजी मेथीची भाजी बनव ना
मेथीची भाजी बर
हा चला आणि पराठे बनव मेथीचे पण
बर बर
आ कॅडबरी कोणी घेतली
बाई, खैस.
खैस ए बाबू ए, हा खैस कुठून आला
ए बाबा मग पोरासाठी आणले ते कॅडबरे खायसा आणि इकडे बाई मोडली ग.
हे बापरे मागवय अ, इकडे चालत ते धावत इथे हा? ए, व माग चाल इकडे वय ना तू माग वय वय इकडे पटकन बापरे.
अरे वाय ना घरात करतो करतो काय काय लवकर खैस डेंजर राहतो बरं
ए मी का आणतो ती गाडीच्या मागे लपलं पाहिजे खैस ए मी का आणतो तनू खैस कुठून निघाला तो
हा ना बाई कुठून आला का मी दरवाजा
गोठ्यातून हं.
गोठ्यातून तुम्हाला काही केलं नाही ना बापरे बरं झालं
ना मला इकडे पंजा मारला हं.
इथं बापरे.
हो ते बाई कसं चिरखड ओढली नकाची
कुठं तुला कुठं मारलं इथं बापरे थांबा
इथं.
नको घाबरू
इथंच थांबा तुम्ही इथंच थांबा ए, इथं
हो नका पुढे जाऊ पैसे का राहते बरं का
इथं वा ती कॅडबरी खाऊ राहिले फोडली दोनशे रुपयाची कॅडबरी आणली तो
बाई ए बाई याच्यासाठी आणली होती का
ते होय ना कसं खाऊ राहिले ते
हा खैस काय बा हात पाय धुवून मागं लागल्या हो आपल्या
ए, ए, बाबा ती-
तुमच्या बोकांडी बसा तो खैस ए बाई पुढे नका जाऊ तो कुस्ती खेळायला येतो बरं का लेकराला आज धनी तुम्ही इकडे या.
हा ना हे ती नाचत नाचत गेलं अगं इथं पाय ना ते तिकडे गेलं
पुढे पुढे नका जाऊ
अगं तू थांब ना मला पाव दे हे कुठे गेलं ते गोठ्यात गेलं परत गोठ्यात गेला हा ना ते कॅडबऱ्या गे ते ते म्हणे बा गोठ्यातून निघाला तो खैस
काय पाहते काय माहिती बाई. गेला बाई परत कुठे आला असला हा? बाई मग मी रस्त्याने कॅडबर आणले आज एक तो आमुष्या बी मा माग माग आलो का काय काय माहिती बाई.
अगं पण एवढ्या दोनशे रुपयाच्या कॅडबऱ्या कशाला आणायच्या तो
आता मला काय माहिती तो येणार आहे मा माग ते मा माग आलं वाटतं नाही तर आपल्या इकडे कोणा बोलतोय बाई वासाने आलं माहिती माग माग
हा ना दोन मिनिटं मी पाहतो हा. थांब मला पाहू दे याच्यातच का पाहू दे मला आयला काय करावं
बाई आप तिथून गेलं पाहिजे
थांब ना मला गा भी- भीती वाटू राहिली थांब बरं लोटून पाहू दे देवा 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 थांब ना इकडे येऊ नको ए, इथंच बसली खाती वाटते तेव्हा ए, ए, बाबा, ए, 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 आलं, ए, पळ, पळ, ए, पळ लवकर.
हाय का काय करीतोय पाय ना.